कामाचा एक संदर्भ देतो फक्त.
आयुक्तांच्या संदर्भात त्यांच्यावरती कंट्रोल नाही का राज्य शासनाचा?
नाही, राज्य शासनाचा कंट्रोल आहे, आयुक्तांचाही कंट्रोल आहे. आपण जर पाहिलं तर आता प्रशासन जवळपास 2.5-3 वर्ष झालं प्रशासन आहे आणि प्रशासनाच्या याच्यामध्ये आयुक्तांचं कंट्रोल नाही असं म्हणता येणार नाही. पण जी काही चुकीची कामं झालेली असतील तर त्याबाबत निश्चितच आम्ही त्याचा पाठपुरावा करून त्याच्यावर जे काही दोषी असतील त्याच्यावर कारवाई करायचा आम्ही त्यांना आदेश देऊ.
चुकीच्याच कामाचा एक विषय आहे की कालच तुमच्याच आमदारांनी विधान परिषदेच्या सदस्य अनिल जोशी यांनी आपल्या विधान परिषदेमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनातल्या आपल्या कामगिरीचा आढावा मांडताना त्यांनी सांगितलं की त्यांच्या मतदारसंघात जे काही अर्बन स्ट्रीटचं काम झालंय ते अतिशय निकृष्ट दर्जाचं झालंय. त्याच्याबद्दल त्यांनी विधानसभेत विचारणा केली होती. आपल्या मतदारसंघात सुद्धा अर्बन स्ट्रीटची कामं सुरू आहेत, तर ती तेवढी दर्जेदार होत आहेत का, त्याच्यावर तुमचं लक्ष आहे का? कारण त्याच्यामुळं काय होतं की वाहतुकीला अडथळा येतो. म्हणजे अर्बन स्ट्रीट हा आयुक्ताचा अतिशय आवडीचा कार्यक्रम आहे, परंतु त्याच्यामुळे काय होतं हे की वाहतुकीला कोंडी येते आणि तो सुद्धा BRT सारखा पांढरा हत्ती ठरण्याची शक्यता होते. त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
नाही, आता अर्बन स्ट्रीट डेव्हलपमेंट हे दोन विषय आहेत. तुम्ही जे आता विचारलं की दर्जाच्या बाबत, तर दर्जाच्या बाबत ज्या ज्या ठिकाणी जे काही दर्जाहीन काम झालं असेल तर तिथे निश्चितच आम्ही आवाज उठवू. पण अर्बन स्ट्रीट डेव्हलपमेंट ही अशी संकल्पना आहे की लोकांना एक चांगल्या सवयी लागा की ज्या आता आपण जर पाहिलं अर्बन स्ट्रीट डेव्हलपमेंटमध्ये पाहिलं तर दोन्ही बाजूने कॅरेजवे आहे, फुटपाथ आहेत, सायकल ट्रॅक आहे. आणि आज जर आपण जगात कुठेही गेलात तर सर्वप्रथम प्राधान्य हे पेडेस्ट्रियनला देतात, म्हणजे जो पायी चालतो त्याला सगळ्यात पहिलं प्राधान्य असतं आणि त्या प्राधान्यानुसार हे अर्बन स्ट्रीट डेव्हलपमेंटची संकल्पना आलेली आहे. आणि निश्चितच वाढतं शहरीकरण आणि आपल्या इथल्या लोकांना चांगल्या सवयी लागाव्यात, नियम पाळावेत. जर निश्चितच आपण अशा गोष्टी वेळोवेळी केल्या नाही तर बकालपणा जास्त येईल, अनियमितता जास्त येईल आणि जे काही आता ट्रॅफिकचं नियोजन होत नाहीये तर अशा पद्धतीनं आपण ह्याला आळा नाही घातला तर पुढे जाऊन हे ट्रॅफिक कंट्रोलमध्ये राहणार नाही. आपण जर पाहिलं पूर्वी जर तुम्ही ह्याचा जंगली महाराज रोड जर पाहिला तर जंगली महाराज रस्त्यावर पूर्वी टू वे होता, तर वन वे केल्यानंतर बऱ्याच नागरिकांनी त्याच्यावर प्रश्न उपस्थित केले, बऱ्याच जणांनी त्याच्यावर निदर्शनं केली. पण नंतर काय झालं, लोकांना चांगल्या सवयी लागल्याच, सवय लागल्यानंतर पुन्हा लोक व्यवस्थित नियम पाळायला सुरुवात केली. त्याच पद्धतीने अर्बन स्ट्रीट डेव्हलपमेंटचं पण आहे. आपण जर पाहिलं निश्चितच त्याच्यात कॅरेजवे जरी कमी वाटत असेल आपल्याला तरी एका बाजूनी आपण कॅरेजवे कमी वाटत असला तरी दुसऱ्या बाजूनी आपण सायकलवाल्यांना म्हणजे सायकलिस्टला आणि पदचारी जे आहेत, पायी चालणाऱ्यांना त्यांना एक मोकळा रस्ता करून दिलाय. आज जर तुम्ही जर औंध रावेत BRT road पाहिला तर तो अर्बन स्ट्रीट डेव्हलपमेंटनुसार केलाय. तर संध्याकाळचं तुम्ही जर पाहिला किंवा सकाळी जर पाहिला तर शेकडो लोक तिथं जॉगिंग करत असतात. तर निश्चितच याचा फायदा होईल, पण जिथं दर्जाहीन असेल तिथे निश्चितच आम्ही आवाज उठवणार.
पण पदपथ पूर्वी सुद्धा आणि आता सुद्धा पदपथ हे पादचाऱ्यांसाठी होते, पण तुम्हाला वाटतंय का शहरातले पदपथ हे पादचाऱ्यांसाठी राहिले, त्याच्यावर सगळीकडे अतिक्रमण झाले, फेरीवाले आले, तसं याच्यावर सुद्धा नाही होत.
100% जिथं 100% जिथं जिथं एन्क्रोचमेंट झाले तिथे आम्ही स्वतःहून माननीय महापालिका आयुक्तांना कारवाई करायला लावलेली आहे.
लोकांना चांगल्या सवयी लागण्यासाठी हे सगळे स्ट्रीट आहे, जास्त लोकांना सवयी चांगल्या नाही.
नाही नाही, सवयी चांगल्याच आहे सगळ्यांना. हे का सवय चांगल्या नाही किंवा असं नसतं. आपण जर पाहिलं की वाढतं शहरीकरण आणि जेव्हा माणूस म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन मधनं जातो, आपण स्वतःच वैयक्तिक पाहणार, आपण जेव्हा तारुण्य अवस्थेतून वृद्धापाकडे जात असतानाही आपल्याला सवयी बदलाव्या लागतात. आपण त्याच सवयीमध्येच राहून चालत नाही ना, किंवा आपण किशोर अवस्थेतून तारुण्य अवस्थेत येत असताना आपल्यालाही काहीतरी सवय लावायला. आणि आत्ता सवयी ते सांगतो तुम्हाला, पिंपरी चिंचवड महानगरपालिका हे असं शहर आहे, जगातील एकमेव शहर असं आहे की ते एक तर फास्टेस्ट ग्रोईंग आहेच आहे.
आता सवयी कशा आहेत?
प्लस आपण जर पाहिलं तर प्रत्येक शहराचा हा टप्पा असतो की पहिलं म्हणजे तुम्ही आज जर पाहिलं तर खेड असतं, खेडानंतर शहर होतं, शहरानंतर मेट्रो होतं. आपली अवस्था काय आहे, शहराच्या मध्ये शहरी नागरिकांच्या अवस्थेमध्ये आपण फार काळ राहिलो नाही. जर पुन्हा महानगरपालिकेचं पाहिलं तर म्हणजे ते जवळपास 30, 40, 50 वर्ष शहर पुणे शहर म्हणून ओळखलं जायचं आणि ते आता मेट्रो शहरामध्ये त्यांचं रूपांतर झालं. तसं पिंपरी चिंचवडचं झालं का? पिंपरी चिंचवड शहर हे फार काळ राहिलं नाही, ते आता डायरेक्ट मेट्रोमध्ये झालं. उदाहरण छोटं घ्यायचं म्हटलं तर पूर्वी 7 मजली इमारती आपल्याकडे व्हायच्या, 7 मजल्याच्या डायरेक्ट 40 मजल्यावर गेल्या. मग हे जे शहरीकरण वाढलेलं आहे ह्याच्यामधलं सगळ्या लोकांना सवयी चांगल्या लागाव्यात म्हणून ह्या सगळा हा शासनाचा आणि प्रशासनाचा आहे.
सवयी कुठल्या आहेत?
नाही, आता सवयी चांगल्याच आहेत ना.
कुठल्या चांगल्या सवयी लागल्या?
सवयी आता चांगल्याच आहेत, आता चांगल्या सवयी आहेत. लोक आतला जे काही ट्रॅफिकचं नियम पाळतात, ट्रॅफिकचे नियम पाळत असताना पदाचाऱ्यांना पण आपल्याला चांगली सोय देता यावी आणि नियम पाळतात ना.
मला माहिती.
नियोजन आणलं पुणे म्हणतात बातम्या बाहेर त्यांच्या धोरणात तो.
सौदागर स्मार्ट सिटी अंतर्गत जो आहे रोड डेव्हलपमेंट, ब्युटिफिकेशन हे सगळं झालं. आज सर्वाधिक वाहतूक कोंडी त्या परिसरात होते. तोच परिणाम आज चिंचवड चौकात होते महानगरपालिकेच्या समोर. त्याच्या संदर्भात एक प्रेझेंटेशन तुम्हाला दिलं होतं आयुक्तांनी त्या विभागात. हे करत असताना मात्र पोलीस बरोबर होते, मात्र त्यांची एनओसी घेतली गेली नाही. आज ज्या ज्या ठिकाणी असे काही बदल केले जातात, बऱ्याच ठिकाणी ॲम्ब्युलन्स असताना बऱ्याच ठिकाणी फायर ब्रिगेडची गाडी वळत नाही. शहरातलं मेन फायर स्टेशन जे आहे वल्लभनगर तुकाराम तर नेहरूनगर कॉर्नरला गाड्या वळत नाहीत का तर त्यांनी अशा पद्धतीने बदल केले. आपण लोकांना समजवण्याचा प्रयत्न करतो, चांगल्या सवयी लागतात. दुसरीकडे मनमानी कारभार जर चालू आहे आणि मनमानी नाही आहे आणि कुठंतरी टेंडर टेंडर कॉस्टिंगसाठी सगळं चालू आहे असं मला वाटतं.
नाही, निश्चितच नाही. आणि ज्या काही तुम्ही आता टेक्निकल आता इश्यू मांडलेले आहेत, असे कुठं काही जर काही लूपहोल्स असतील, निश्चितच हे पहा की चुकतो कोण, काम करणारा चुकत असतो, जो काम करतो ना तो चुकत असतो. आणि ह्या चुका निश्चितच ह्या वाढती शहरीकरण, वाढती लोकसंख्या, वाढते मागणी यानुसार निश्चितच ज्या ज्या काही अडचणी येत असतील किंवा टेक्निकल एरर असतील त्या या पुढील काळामध्ये ते आपण निश्चितच त्याच्यावर तोडगा काढू.
अधिवेशनासंदर्भातला एक प्रश्न आहे भाऊ, की अधिवेशन काळात म्हणजे जेव्हा तुम्ही कुणाल कामरासारख्या विषयावरून विधानसभा विधान परिषद दोन्हीकडे अनावश्यक गोंधळ झाला, सभागृहाचं कामकाज बंद झालं, त्याच्या ऐवजी विधायक जर आपला शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, 5 वर्षापासून अनियमित म्हणजे दिवसाआड पाणी पुरवठा सुरू होतोय, अशा विधायक विषयावर चर्चा झाली असती असं तुम्हाला नाही वाटत?
नाही, विधायक गोष्टींवर पण चर्चा झाली आहे, झाली नाही असं नाही. तुम्ही जर पाहिलं अधिवेशन संपताना माननीय विधानसभेच्या अध्यक्ष मिलिंदजी नार्वेकरांनी विधानसभेचा वेळ कुठला कुठला किती किती गेला तर त्याच्यामध्ये फक्त 30 मिनिटं, मला वाटतं 28 का 29 मिनिटंच फक्त ही गदारोळ झाल्यामुळं तो वाया गेला. अदरवाईज 3 आठवड्याच्या अधिवेशनामध्ये सगळे जे काही आहेत लोकांच्या लोकोपयोगी कामासाठी आणि त्यांच्या निर्णयासाठीच त्याचा वेळ वापर झालेला आहे.
चांगल्या सवयी लावण्यासाठी आपण ते अर्बन स्ट्रीट उभारतोय, परंतु या चांगल्या सवयी लावण्यासाठी भ्रष्टाचार झाला तर तुम्ही सहन करणार आहात का?
नाही, नक्की नक्कीच नाही.
कारण अमित गोडसेंनी काल याच अर्बन स्ट्रीट वरती आरोप केलेले आहेत. मग चांगल्या सवयी लावण्यासाठी हा भ्रष्टाचाराचा कायदा पडतो का?
नाही नाही, तुम्ही दोन्ही गोष्टी एकत्र करताय. चांगल्या सवयी आणि भ्रष्टाचार हे दोन्ही वेगळे वेगळे. मी तुम्हाला मगाशी पण म्हटलं की जिथं कुठं दर्जाहीन काम होत असेल तिथे आम्ही आवाज नक्कीच उठवू. त्याच्यामुळे हे दोन्ही विषय वेगळे.
महापालिकेसमोरचं उदाहरण, तुम्ही सगळेजण महापालिकेत वेळोवेळी येता, आयुक्तांसमेत मिटिंग घेता. आता एक दिसतंय आपल्याला की तुम्ही शहरामध्ये जसे तुमचे भाजपचे आमदार वाढतायत, प्रत्येक जण आपलं काहीतरी बदल निर्माण करण्यासाठी म्हणा किंवा आपलं काम मांडण्यासाठी चांगली स्पर्धा तुमच्यामध्ये चाललेली आहे. पण तुम्ही जर सांगताय तर औंध BRT रोडचं जे उदाहरण सांगितलं तुम्ही आता, पण ती तुलना पुणे मुंबई महामार्गावरती होऊ शकणार नाही, कारण तिथेच आपण ग्रेड सेपरेटर प्रकल्प केलाय, तिथेच मेट्रो धावते आणि इकडे हिंजवडीच्या मेट्रोचे जेवढे खांब आहेत ना त्याच्यात आपण मोठे खांब आपल्या पुणे मुंबई महामार्गावरती. तुम्ही पुढारी ऑफिसच्या तिथे बघा, महापालिकेच्या पलीकडच्या साईडला बघा, फुटपाथ चार चार लोक आडवे झोपतील एवढे जातात आणि सर्व्हिस रस्त्याने लोक विचकत विचकत जातात. तर ही चुकीची कामं अशी झालेली, तुमच्या संदर्भात काय करणार? भाजप शहराध्यक्ष म्हणून पण सांगा.
नाही, चुकीची कामं नाहीये. जिथे कुठे ह्या डिझाईन करायची गरज आहे ना, जिथं मी मगाशी तुम्हाला म्हटलं की जिथे काही टेक्निकल एरर्स असतील किंवा ज्या ठिकाणी समजा असे तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे फॅनिंग जास्त मोठे झालेले आहेत, म्हणजे टर्निंगला पहा, टर्निंगला गरज नसताना मोठे झाले असतील किंवा फुटपाथची जिथे आवश्यकता जास्त नाहीये, गरज नाहीये, तिथेही मोठे झालेले असतील, तर अशा ठिकाणी निश्चितच कमी करून तिथे कॅरेजवे कसा वाढवता येईल, म्हणजे लोकांना गाड्या आणि कार जायला जास्त कॅरेजवे कसा राहील याचाही आम्ही प्रयत्न करतो.
आयुक्तांना याच्या संदर्भात आम्ही विचारतो महापालिकेच्या बजेटच्या, तर आयुक्तांचं म्हणणं असं आहे की रस्ते मोठे झाल्यामुळे अपघात कमी होतील असं तुम्हाला वाटतं? म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की रस्ते अरुंद असल्यामुळे लोक जास्ती चांगली वाहनं चालवतात, असं त्यांचं म्हणण्याचं सार आहे. मोठं करतात काम.
नाही, असं नाही, सार त्यांचा आहे किंवा काय त्याच्यापेक्षा टेक्निकली काय महत्वाचं ते पाहावं लागेल. रस्ते छोटे आणि मोठे याच्यावर अपघात नाही. आता जरी छोटा रस्ता असेल आणि मी स्पीड लिमिट ठेवलंच नाही तर अपघात होणारच आहे. त्याच्यामुळे टेक्निकली जिथं जशी लोकसंख्या वाढली आहे, प्रवासी संख्या वाढली आहे, रहदारी वाढली, त्या त्याप्रमाणे निश्चितच त्या त्या ठिकाणी जिथं जिथं करेक्शन करायचे, जिथं आपल्याला कमी जास्त करायचे, तिथे निश्चितच आम्ही महापालिका आयुक्तांना आम्ही निवेदन देऊ आणि ते करून घेऊ.
भाऊ, माझे दोन प्रश्न आहेत. आज शहरामध्ये SRAचे कामं खूप मोठ्या प्रमाणात चालू आहेत, पण त्यामध्ये घरामागे बिल्डरला जास्त पैसे भेटतात म्हणून कोट्यवधीचा भ्रष्टाचार चालू आहे, त्याच्यावर आपण लक्ष देणार आहात का? आणि दुसरा प्रश्न, महानगरपालिकेमध्ये जलशुद्धीकरण पंप हाऊस आणि ते देखभाल दुरुस्तीचे एक टेंडर निघाले, त्यामध्ये ठराविक ठेकेदार डोळ्यासमोर ठेवूनच त्याच्यात अटी टाकलेले आहेत. परत एक जलशुद्धीकरणचं जे देखभाल दुरुस्तीचं आहे, 8-9 महिन्याची सुद्धा ऑलरेडी चालू असताना देखभाल दुरुस्तीचंच काम परत काढलेलं आहे. म्हणजे आपण दोन दोन बिलं काढण्यासाठी अधिकारी तुम्ही पैसे लागण्यासाठी केलेले, त्याच्यावर आपण लक्ष घालावं, आयुक्तांना आदेश देणार का कारवाई करण्याची?
निश्चितच हे दोन्ही तुमचे जे विषय आहेत, SRAचा असेल किंवा WTPच्या बाबतचे जे असतील त्याची मी माहिती घेतो आणि जर काही तिथं चुकीचं होणार असेल तर निश्चितच महापालिका आयुक्तांना मी तसं सांगून ते आपण ते थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो.
SRA मध्ये जास्तीत जास्त घरं दाखल जातात.
आणि TDR लागलं आणि कित्येक वर्ष चालू आहे महापालिका.
नाही, असं होत नाही, दुप्पट तिप्पट नाही. त्याचं म्हणजे मशालचा सर्वे असतो, त्यांच्या प्रोसेस आहे 3 क 3 ड, त्या प्रोसेसनुसार ते काम चालू होत असतं. पण मी तुम्हाला मगाशी सांगितलं, आताही सांगतो, असं कुठलंही मग SRA असू द्या किंवा महापालिकेचे कुठले टेंडर असू द्या किंवा रस्त्याच्या बाबत असू द्या, कुठेही जरी असा काही भ्रष्टाचार असेल तर निश्चितच भारतीय जनता पार्टी ही कधी अशा चुकीच्या कामाला पाठीशी घालणार नाही.
दुसरं देवस्थान आहे, मोरे गोसावी देवस्थान आहे, चिंचवड देवस्थान, त्यांच्या शेकडो एकर जमिनीवर ताबे मारले गेले, अतिक्रमण झाले. त्या संदर्भात तुम्ही आवाज उचलला का?
नाही, हा आता देवस्थानचा प्रश्न आहे. देवस्थानने आमच्याकडे काही मागणी केली, जर भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा प्रशासन म्हणून काही जर आम्हाला त्यांनी मदत मागितली तर निश्चितच आम्ही करू.
ते पाणी पुरवठ्यासंदर्भातला म्हणजे आपण वेगवेगळ्या टप्प्यातनं पाणी मागतो, दुसरीकडे आपण पाण्याची रस्त्याची करत असल्यामुळे PWD आपल्याला दंड जलसंपदा आणि दोघांनी प्रशासन त्याच्यावर सतत काय काम करत नाही.
नाही, त्यासाठीच तर ना आता जी लक्षवेधी तुम्ही मांडली होती ना, त्याच्यामध्ये दोन मुद्दे एकत्रित आले होते. एक तर आपल्याला जे प्रदूषित नदी आपली दूषित झाली तर तो एक, आणि दुसरी एक असं की जे काही आता आपण जवळपास एक 700-750 MLD पाणी उचलतोय आणि पाणी उचलून रिट्रीट मात्र किती होत आहे, रिसायकल होत आहे, रिट्रीट होतो पण रियूज कमी होत आहे, तर त्याच्यावर आम्ही जास्तीचा भर दिलाय. आणि मी माननीय आपले पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे वाढीव निधीची मागणी केलेली आहे की जेणेकरून आपल्या शहरातील जे STP आहे ते STPचं अपग्रेडेशन करणं, की जिथे 20 MLDचा STP तिथे 40 करणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीने आता जवळपास 200 MLD STP वाढवण्याचा प्रस्ताव आम्ही केंद्र शासन आणि राज्य शासनाला पाठवलेला आहे. याच्या माध्यमातून निश्चितच भविष्यामध्ये जे काही आपल्याला पाण्याची गरज आहे, पाऊस पडल्यानंतर आपण धरणं वाढू शकत नाहीये, जे पाणी मिळणार आहे आपल्याला तेवढाच मिळणार आहे, मग ते जास्त मिळालेलं पाणी परत कसं यूज करता येईल, ते रिट्रीट करून रियूज कसं करता येईल याचाच आमचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये STPची आम्ही संख्या वाढवतोय, STPची संख्या वाढवून ते पाणी सेकंडरी यूजसाठी म्हणजे गार्डनिंग असेल, फ्लशिंग असेल, तुमचे इंडस्ट्री असेल, याच्यासाठी कसं वापरता येईल हा प्रयत्न आहे. आणि येणाऱ्या 2030 पर्यंत महापालिका आयुक्त आणि आमच्या सगळ्यांची चर्चा झाल्यानंतर, बैठक झाल्यानंतर जास्तीत जास्त म्हणजे 450 ते 500 MLD पर्यंत आम्ही STPचं पाणी कसं रिट्रीट यूज करता येईल याचा आमचा धोरण आहे.
माननीय आमदार साहेब, माझा प्रश्न ई श्रम कार्डाविषयी, पण त्याविषयी खाजगी हॉस्पिटल्स आहेत त्याला काही तुम्हाला नाही. आणि मग काय हे त्या महानगरपालिकेच्याच हॉस्पिटलसाठी मर्यादित आहे का? तर नाही तर मग खाजगी जे काय हॉस्पिटल आहेत त्यांना आपण आदेश देऊ शकता आपल्या माध्यमातून देणार आहात?
आत्ताच दिलेल्या आहे ई-श्रम कार्डच्या माध्यमातून खाजगी आयुष्यमान पण आणि कामगारांसाठी पण जे काही आता ई-श्रम कार्ड पण कार्ड केलेलं आहे, तर त्या दोन्ही पण आणि आयुष्यमान भारतच्या बाबत सुद्धा आपण आरोग्यमंत्र्यांशी चर्चा झाली आणि जे जे खाजगी हॉस्पिटल अशा पेशंट घेत नाही किंवा नाकारतात त्यांच्यावर कारवाई करायचं त्यांनी धोरण केलेलं आहे.
आयुष्यमान.